हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार 26 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक नाही तर दोन जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात पहिला ट्विस्ट तर कान्हा आणि सखी हे दोघे एकमेकांच्या प्रेमात वेडे झाले आहेत. तसं तर आपल्याला माहिती आहे की कान्हा तर सखीच्या आधीच प्रेमात पडलाय आणि सखी ही लग्नाआधीच कान्हाच्या प्रेमात वेडी झाली होती. पण कान्हाने घर जावई म्हणून तिचा जो विश्वासघात केला त्यामुळे सखी खूप चिडली होती. पण आता या सखी सदन चाळीत एक महिना राहिल्यानंतर सखी पुन्हा एकदा कान्हाच्या प्रेमात वेडी झाली आहे आणि मकर संक्रांतीला कान्हाने सखीच्या बाबांची शेवटची आठवण त्यांनी तिला दिलेले पैंजण हे सोनाराकडून सोडवून आणले आहेत, जे सखीने अडचणीच्या वेळी गहाण ठेवले होते. त्यामुळे सखी खूप खुश झाली आहे. कान्हा हे आजपर्यंत माझं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आणि ही माझी सगळ्यात चांगली मकर संक्रांत आहे असं म्हणून सखीने कान्हाला चक्क घट्ट मिठी मारली आहे. म्हणजे आता या दोघांच्या गोड संसाराला सुरुवात होणार एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे सरकारने पुन्हा एकदा आपलं रौद्र रूप दाखवलंय. तिने चक्क परशुरामला कुत्र्यासारखी पोळी फेकली आणि मग मीनाक्षीला जबरदस्त मारहाण करत तिचं तोंड जेवणाच्या ताटामध्येच बुडवलं. म्हणजेच एकूणच या मालिकेत आजच्या एपिसोडमध्ये खूपच राडा झालाय. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी आजीसाठी म्हणजेच कान्हा उर्फ कबीरच्या आजीसाठी तिळगुळ घेऊन येते आणि म्हणते, आजी तुमची साखर कमी झाली ना, लो झालीये, तुम्ही हे तिळगुळ खा. तर कान्हा म्हणतो, नाही आजी गोड खात नाही. सखीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, कान्हा तुला कसं माहीत की या आजी गोड खात नाही? कान्हाला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. तर आजीच त्याचं उत्तर देते, माझं वय पाहून त्याला असं वाटलं असेल की मी साखर खात नाही, कारण या वयात अनेक जण साखर खात नाही ना. तर कान्हा म्हणतो, हो खरंय, वय पाहूनच मी बोललो. तर सखी म्हणते, पण आजी मी या तिळगुळामध्ये साखर नाही घातली, मी यामध्ये ऑर्गॅनिक गूळ घातलाय, तुम्हाला काही त्रास होणार नाही, तुमची शुगरसुद्धा नॉर्मल होईल, तुम्ही हे तिळगुळ खा. पण आजी त्यासाठी नकार देते, नाही मला नाही खायचंय, कारण देवदत्तच्या मृत्यूनंतर आजीने गोड सोडलेलं असतं आणि इतक्या वर्षात तिने कधीही गोड खाल्लेलं नसतं आणि ती गोड खाण्यास नकार देते. पण सखी मात्र खूप आग्रह करते, नाही आजी मी स्वतःच्या हाताने बनवलेत आणि तुमची तब्येत खराब आहे ना, तुम्हाला लो शुगर झाली आहे, तुम्ही खा असं म्हणून ती आजीजवळ येते आणि आजीला जबरदस्तीने देऊ लागते. आजी म्हणते, नकोय सांगितलं ना, मी गोड नाही खात, मला नाही खायचंय. आणि ती सखीचा हात दूर करते. पण सखीने ठरवलेलंच असतं की या आजीला जबरदस्तीने तिळगुळ भरवायचे आणि सखी चक्क स्वतःच्या हाताने जबरदस्तीने आजीच्या तोंडामध्ये तिळगुळ घालते. आणि इतक्या वर्षांपासून ज्या आजीने ज्या किर्लोस्कर बाईने आजपर्यंत गोड खाल्लेलं नसतं ती चक्क सखीच्या हाताने हे गोड खाते. आपल्याला असं वाटतं की आजी आता खूप चिडेल, पण आजी चिडत नाही. तर आजीला सखीच्या हातचे तिळगुळ खूप आवडतात, तिला ही चव आवडते आणि ती सखीला काहीच बोलत नाही. सखी विचारते, आजी छान वाटले ना, आता तुमची शुगरसुद्धा नॉर्मल होईल. आजी काहीच बोलत नाही. तर कान्हा हे सगळं आश्चर्याने पाहत असतो. जी आपली आजी राजलक्ष्मी किर्लोस्कर एखाद्या वाघिणीसारखी असते, तिच्यासमोर बोलण्याची कोणाची टाप नाहीये. एवढा मोठा बिझनेसमॅन कान्हा म्हणजेच कबीर आजीसमोर काहीच बोलत नाही आणि सखीने तिला जबरदस्तीने तिळगुळ खाऊ घातले. इतक्या वर्षांपासून जी बाई गोड खात नव्हती तिने सखीच्या हातून गोड खाल्लं आणि ती काहीच बोलली नाही. हे पाहून कान्हाला सुद्धा आश्चर्य वाटतं. कान्हा विचार करतो, खरंच परमेश्वरा तुझी लीला अगाध आहे. तुझ्या लीलेचं वर्णन करण्या इतका मोठा मी नाहीये, परंतु 20 वर्षांपासून जे घडलं नाही ते आज घडलंय, सखीच्या हातून घडलंय. खरंच सखी ग्रेट आहे आणि तुझी लीला सुद्धा ग्रेट आहे, असा विचार कान्हा करतो. त्यानंतर सखी ही आजीला साष्टांग दंडवत घालते, नमस्कार करते आणि तुम्हाला संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा असं म्हणते. आजीसुद्धा तिला आशीर्वाद देते, सुखी राहा. तर सखी आजीला म्हणते, आजी तुम्ही अगदी योग्य आशीर्वाद मला दिलाय, कारण हा माझ्याबरोबर उभा आहे ना कान्हा, तो नेहमी मला खुश ठेवतो, कधीही तुम्ही मला दुःखात नाही पाहणार. हे ऐकून कान्हा आजीकडे वाकड्या डोळ्याने पाहतो, तर आजीसुद्धा त्याच्याकडे रागाने पाहते की या मुलाला मी काय करायला सांगितलंय आणि हा फक्त सखीच्याच आनंदाचा विचार करतोय. आणि सखी ही कान्हाला म्हणते, कान्हा चल, आपल्याला सूर्यास्त होण्याआधी सूर्याला अर्घ्य व्हायचा आहे, नाहीतर आज सूर्यपूजन होणारच नाही. आणि ती चक्क कान्हाचा हात पकडते आणि कान्हाला तेथून घेऊन जाते. कान्हाचा नाईलाज होतो, तो सखीला सुद्धा काही बोलू शकत नाही आणि आजी समोर हे सगळं होतंय, त्यामुळे तो चांगला शरमतो आणि आजी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. तर सखी ही कान्हाचा हात हातात घेऊन त्याला सूर्याला अर्घ्य वाहण्यासाठी घेऊन येत असते आणि तेवढ्यात सरकार तेथे येते. सरकार पाहते या दोघांचा एकमेकांच्या हातात हात आहे, त्यामुळे सरकार ही कान्हाकडे खूप रागारागाने पाहते. कान्हा चांगलाच घाबरतो आणि लगेचच सखीच्या हातातून आपले हात सोडून घेतो, त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसतो. तिकडे आजीसुद्धा हे सगळं पाहत असते. सरकार कान्हाला म्हणते, कान्हा चल माझ्याबरोबर, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. कान्हा जाऊ लागतो तर सखी त्याला थांबवते आणि म्हणते, नाही कान्हा, तू कुठेही नाही जायचंय, आपल्याला सूर्यपूजन करायचंय, सूर्याला अर्घ्य व्हायचंय, नाही तर मुहूर्त टळेल. सरकार चिडून म्हणते, हा काय मूर्खपणा आहे, मी त्याला विचारत नाहीये की येतोस का माझ्याबरोबर, मी त्याला ऑर्डर देतीये, चल माझ्याबरोबर, आणि त्याला माझ्याबरोबर यावंच लागेल.
तर सखी ही परत एकदा कान्हाचा हात पकडते, त्याच्यावर हक्क दाखवते आणि सरकारला सुनावते, कान्हा माझा नवरा आहे, मी ठरवणार तो कोणाशी बोलणार आणि नाही बोलणार, कोणाबरोबर जाणार कोणाबरोबर नाही जाणार, आणि आता कान्हा हा माझ्याबरोबर येणार आहे, सूर्यपूजन करणार आहे. असं म्हणून सखी कान्हाचा हात घट्ट पकडते आणि त्याला तिथून घेऊन जाते. सरकारचा विश्वासच बसत नाही की सखी तिच्याशी इतक्या उद्धटपणे बोलतीये आणि कान्हाशी त्याने तिला बोलूही दिलं नाही आणि कान्हाला आपल्या समोर घेऊन गेली. आजी हे सगळं पाहतच असते. तेवढ्यात गुरुजी तेथे येतात आणि सरकारला विचारतात, अरे सरकार तुम्ही येथे बरे आहात ना? सरकार काहीच बोलत नाही. गुरुजी हे कान्हा आणि सखीला म्हणतात, चला आपल्याला सूर्याला अर्घ्य व्हायचंय, नाहीतर पूजेचा मुहूर्त टळून जाईल. मग कान्हा आणि सखी हे दोघेही सूर्याला अर्घ्य वाहत असतात. कान्हा आणि सखी हे दोघे एकमेकांकडेच पाहत असतात आणि सखी आणि कान्हाचा हात एकमेकांच्या हातात असतो. कान्हाला सुद्धा खूप छान वाटतं. सखीने आज त्याचा नवरा म्हणून उल्लेख केला आणि त्याच्यावर हक्क दाखवला. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात. त्यांच्यात आता किती प्रेम आहे हेच यावरून दिसून येतं आणि सरकार हे सगळं पाहत असते. सूर्याला अर्घ्य वाहून झाल्यानंतर, सूर्यपूजन करून झाल्यानंतर कान्हा हा सरकारला भेटायला येतो आणि सरकार त्याला विचारते, हे सगळं काय चाललंय तुझं, झाली का सगळी नाटकं करून? कान्हा विचारतो, सरकार कोणती नाटकं? तर सरकार म्हणते, तुला काय वाटतं मला काही दिसत नाही का? तुमची ही सगळी नाटकं सुरू होती ना ते मला दिसत होतं. काय ती सखी तुझा हात पकडतीये, तुला नवरा म्हणतीये, तुझ्यावर हक्क दाखवतीये आणि पूजा करताना सुद्धा तुम्ही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होता, एकमेकांकडे पाहून लाजताय काय, मुरडताय काय, हे सगळं मला दिसतंय. कान्हा तू मला डबल क्रॉस करतोय का? तू तुझं काम विसरून गेलाय का? तर कान्हा म्हणतो, नाही सरकार, मी माझं काम नाही विसरून गेलोय, उलट मी सखी मॅडमशी चांगला चांगला वागतोय, तो सुद्धा माझा एक प्लॅनच आहे. मी लवकरच त्यांचा इतका मोठा विश्वासघात करणार आहे की त्या पुन्हा एकदा तुमच्या बंगल्यावर राहायला येतील. सरकार चिडून म्हणते, माझा तुझ्यावर विश्वास नाहीये, तू दीड शहाणा आहेस. त्याच वेळेस सरकारला आठवतं की आपल्याला परशुराम म्हणाला होता की नक्कीच त्या संजयला कान्हाने पळून नेलं असेल, त्यामागे त्याचाच हात आहे. सरकारला हे आठवतं आणि सरकार कान्हाला विचारते, कान्हा तू मला डबल क्रॉस करतोय का? तुझा माझ्या मागे काही lapandav सुरू आहे का? हे ऐकून कान्हाला जबर धक्काच बसतो. सरकारला आपल्याविषयी काही समजलंच नाही ना अशी भीती त्याला वाटत असते. तर इकडे सखीला जान्हवीचा कॉल येतो आणि सखी विचारते काय झालं? तर जान्हवी विचारते, काय ग सखी, पूजेला इतका वेळ लागतो का? लवकर ये चाळीमध्ये, एक महत्त्वाचं काम आहे. सखी विचारते, नेमकं काय आहे? सांग ना मला. तर जान्हवी तिला सांगून देते, आज संक्रांत आहे ना, मग लग्नानंतरची तुमची पहिली संक्रांत, तर तुझं हळदी कुंकू करायचं आम्ही ठरवलंय. हे ऐकून सखीला आश्चर्य वाटतं.
तर जान्हवी म्हणते, अरे यार ते म्हणतात ना बायकांच्या पोटात काय राहत नाही, ते खरंच आहे. आम्ही ठरवलं होतं की तुला सांगायचं नाही, तुला सरप्राईज द्यायचं, पण मी तुला सांगून टाकलं. खरंच सखी तू खूप हुशार झाली आहे आणि कान्हाशी लग्न केल्यानंतर तर आणखीनच हुशार झाली आहे. आमच्या कान्हाने तुला सगळं शिकवलंय. तर सखी विचारते, पण कशाला हळदी कुंकू करायचं? तर जान्हवी तिला समजावून सांगते, अगं हळदी कुंकू करायचं असतं कारण तो आपल्या बायकांचा हक्क आहे. नटणं, मुरडणं, हौसमौस करणं आणि आपल्या बायकांचा हक्काचा सण असतो तो, तो असा सोडायचा नाही. लवकर तुम्ही घरी या, तुझं हळदी कुंकू आपल्याला करायचंय. सखी म्हणते ठीक आहे आणि ती फोन कट करते. सखीला खूप आनंद होतो. या चाळीतील लोकांच्या प्रेमाचं मी काय करू, त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे, माझ्यासाठी ते काय काय करतात असा विचार करून सखी खूप खुश होते आणि कान्हा कुठे गेलाय हे शोधायला पुन्हा एकदा मंदिरात येते. तर इकडे कान्हा हा सरकारला विचारतो, सरकार तुम्ही असं का बोलताय की मी तुमच्या मागे lapandav खेळतोय किंवा काही खेळ खेळतोय? तुम्हाला असं का वाटतंय की मी तुमच्यापासून काहीतरी लपवतोय? तर सरकार त्याला म्हणते, कारण तू एक नंबरचा दीड शहाणा आहेस, दीड शहाणा, आणि मला तुझ्यावर आता काडीचाही विश्वास राहिलेला नाहीये. तुला तुझा कामाचा विसर पडलाय, तू तुझं काम विसरलाय, मी तुला कशासाठी सखीबरोबर येथे पाठवलं हे तू विसरलाय आणि तुला तुझ्या उद्दिष्टाचा विसर पडलाय. तर कान्हा म्हणतो, सरकार असं काही नाहीये, मी काहीच विसरलो नाहीये आणि तुम्हालाही माहिती आहे तुमच्या विरोधात जाण्याची माझी हिंमत तरी आहे का? सरकार म्हणते, ते तर मला माहिती आहे तुझी हिंमत नाहीये, पण जर तू अशी हिंमत केली ना तर मी तुझ्याबरोबर काय करेल हे लक्षात ठेव. तेवढ्यात कान्हाला दिसतं की सखी येतीये आणि कान्हा हा सरकारच्या मागे जाऊन उभा राहतो. सरकार चिडून म्हणते, हा काय मूर्खपणा करतोय, माझ्या मागे का गेलायस, मला तुझ्याशी बोलायचंय. तर कान्हा म्हणतो, सरकार सखी मॅडम येत आहे, आता मी येथून निघून गेलेलंच बरं. सरकार म्हणते, हो निघ इथून, आणि कान्हा तेथून पळून जातो. तेवढ्यात सखी कान्हाला शोधत शोधत तेथे येते आणि सरकारला पाहते. तर सरकार तिला विचारते, झाली का सगळी नाटकं करून? सखी विचारते, कसली नाटकं? तर सरकार म्हणते, तू तर खूप हक्क दाखवत होतीस कानावर की हा माझा नवरा आहे, त्याने कोणाशी बोलायचं कोणाशी नाही बोलायचं ते मी ठरवणार, आणि तू आता माझ्यासमोर ही नाटकं करतेस का? तर सखी म्हणते, ते नाटक नव्हतं, ते खरं आहे, तो माझा नवरा आहे आणि मीच ठरवणार त्याने तुम्हाला भेटायचं बोलायचं की नाही भेटायचं बोलायचं. तर सरकार चिडून म्हणते, ही नाटकं तुझी बंद कर, कारण तुमच्या दोघांच्या नात्याचं खरं सत्य मला माहिती आहे की तुम्ही किती खरे नवरा बायको आहात. सखी सरकारला म्हणते, सरकार मला तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायचं आहे. तर सरकार विचारते, कसलं इन्व्हिटेशन? तुझ्या त्या भिकारड्या चाळीमध्ये काही असायला तर हवं ना मला इन्व्हिटेशन द्यायला. तर सखी उत्तर देते, आहे ना, आज माझ्या लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत, माझं पहिलं हळदी कुंकू आणि माझ्या आईला, सॉरी सरकारला मी त्याचं आमंत्रण तर देऊ शकते ना. तर सरकार यासाठी स्पष्ट शब्दात नकार देते आणि म्हणते, मला अशा फालतू कार्यक्रमात येण्याची काहीच इच्छा नाहीये. तर सखी म्हणते, ठीक आहे, पण 3 दिवसानंतर काय आहे हे तरी तुम्हाला आठवतंय का?
सरकारला काहीच आठवत नाही. सरकारला खरंच विसर पडलेला असतो. सखी आश्चर्याने म्हणते, मला तर वाटत होतं तुम्ही रात्रंदिवस त्याच गोष्टीचा विचार करत असाल, पण तुम्ही आता स्वतःच विसरलाय. पण मी नाही विसरलीये. ठीक आहे, मी तुम्हाला आठवण करून देते. 27 दिवसांपूर्वी तुम्ही मला चॅलेंज दिलं होतं की एक महिना सखी सदन चाळीत राहून दाखव. सरकारला आठवतं की एक महिन्यांपूर्वी जेव्हा सखीचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा सरकारने सखीला चॅलेंज दिलं होतं की एक महिना माझा एकही पैसा न वापरता त्या सखी सदन चाळीत राहून दाखव. तुला जर राहता नाही आलं, तू या घरात परत आली तर तू कान्हाला घटस्फोट द्यायचा नाही आणि प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करायच्या. पण जर तू त्या सखी सदन चाळीमध्ये राहू शकली तर तू जे म्हणशील ते. सरकारला हे आठवतं आणि तिला जबर धक्काच बसतो. सखी सरकारला म्हणते, सरकार आता फक्त 3 दिवस राहिले आहेत. 3 दिवसानंतर मी हे चॅलेंज जिंकणार, तुम्ही हरणार आणि त्यानंतर मी आपल्या घरी परत येईल आणि माझ्या ज्या इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण करेल. तुम्ही वाट पहा. असं म्हणून सखी सरकारकडे पाहून स्माईल करते आणि तेथून निघून जाते. सरकारला खूप राग येतो. तिला आठवतं, खरंच हे तर मी विसरलेच होते, या चॅलेंजला पूर्ण व्हायला फक्त 3 दिवस राहिलेत. त्यामुळे सरकार खूप आदळआपट करू लागते. आणि मग थोड्या वेळानंतर सखीचं पहिलं हळदी कुंकू सुरू असतं. सखी सदन चाळीत सखी खूप सुंदर तयार झालेली असते. काळी साडी, हलव्याचे दागिने आणि तिचा साजच वेगळा असतो. आणि सावंत काकू तिला हळदी कुंकू लावतात. तिच्या हळदी कुंकवाला सुरुवात होते. कान्हा तिच्या बाजूलाच बसलेला असतो. सावंत काकू सखीला वाण देऊ लागतात तर सखी ते हातात घेत असते. कान्हा तिला सांगतो, नाही सखी मॅडम, हातात नाही घ्यायचं तर पदरात घ्यायचं असतं. हे ऐकून सखीला आश्चर्य वाटतं. सखी पदरात हे वाण घेते आणि विचारते, तुला कसं माहीत? तर कान्हा सांगतो, मला हे सगळं माहीत आहे, कारण मी कान्हा आहे ना, कान्हाला सगळं माहीत असतं. मला बायकांच्या इतर सणाबद्दल सुद्धा खूप माहिती आहे. मग वट सावित्री असो किंवा हरतालिका, सगळं तुम्ही मला विचारून घ्या, मला सगळं माहिती आहे. चाळीतल्या बायका कान्हाचं खूप कौतुक करतात की खरंच कान्हा किती हुशार आहे आणि त्याला सखीची किती काळजी वाटतीये. तेवढ्या सावंत काका तेथे येतात आणि म्हणतात, आहेच मग आमचा कान्हा हुशार, कान्हासारखा हुशार नवरा सखी तुला कुठेच भेटणार नाही. आणि ते एक शायरी म्हणतात, पण ही शायरी मराठीतून असते आणि ते स्वतःचंच गुणगान करतात. काय भारी शायरी म्हटली ना मी. तर सावंत काकू म्हणते, एकदम पांचट शायरी म्हटलात तुम्ही, अशी काय शायरी असते का? हा माणूस आहे ना कहर आहे कहर. हा माणूस इतका रिकाम टेकडा आहे की त्याच्या नाकावर एखादी माशी येऊन बसली ना तरी तो तिला विचारतो, काय बाई बरी आहेस का, जेवण केलंस का? हे ऐकून सगळे सावंत काकावर हसू लागतात.
तर सावंत काकू ही सखीला विचारते, सखी तू आम्हाला काय वाण देणार आहेस? हे ऐकून जान्हवी म्हणते, सॉरी काकू, माझंच चुकलं, आपण सखीला सरप्राईज दिलं ना आणि मी तिला सांगितलं पण नाही की ही तुझी पहिली संक्रांत आहे आणि हळदी कुंकवाला दुसऱ्या बायकांना वाण द्यायचं असतं, म्हणून तिने वाण आणलंच नसेल. बायका म्हणतात, अगं ठीक आहे गं, आपण तिच्याकडून पुढच्या वर्षी डबल वाण घेऊ. पण सखी म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला वाण देणार, तुम्ही फक्त 1 मिनिट थांबा. असं म्हणून सखी तिच्या खोलीत निघून जाते. तर कान्हा सुद्धा तिच्या मागे मागे जाऊ लागतो. तर जान्हवी त्याला थांबवते आणि विचारते, काय रे, निघाला का बायकोच्या मागे मागे? बायकोशिवाय करमतच नाही का? तू मला सांग, सखी तर आम्हाला वाण देणार आहे, सखी तुलाही गिफ्ट देईल, पण तू सखीला काय गिफ्ट देणार आहेस? तर कान्हा सांगतो, आकाशाची उंची, समुद्राची खोली आणि सूर्याचं तेज आणि कान्हाचं गिफ्ट यावर शंका करायची नसते. मी सखीसाठी असं गिफ्ट आणलंय ना की ते सखीसाठी आयुष्यातलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट असेल आणि तुम्ही सगळे ते पाहतच राहाल. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि कान्हासुद्धा आपल्या खोलीत जायला निघतो. तर इकडे सरकारच्या बंगल्यावर परशुराम चक्क जमिनीवर बसून जेवण करत असतो आणि हे पाहून मीनाक्षी खूप दुःखी असते. तेवढ्यात गौतम तेथे येतो. परशुराम जमिनीवर बसून जेवण करतोय हे पाहून त्याला सुद्धा आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तू येथे जमिनीवर बसून का जेवण करतोय? तर मीनाक्षी सांगते, सरकारची कृपा. आणि परशुरामला आठवतं की जेव्हा संजय पळून गेला होता तेव्हा सरकारनेच त्याला ही शिक्षा दिली होती की आजपासून सण असो, वार असो, घरी पाहुणे आलेले असो किंवा कोणता समारंभ असो, तू जमिनीवर बसूनच जेवण करायचं. आणि आता सरकार घरी नाहीये तरी परशुराम तिचं ऐकत असतो आणि जमिनीवर बसून जेवण करत असतो. मीनाक्षी परशुराम यांना सगळं आठवतं, ते गौतमला ही गोष्ट सांगतात. त्यामुळे गौतम खूप चिडतो आणि म्हणतो, त्या सरकारची एवढी हिंमत, त्या सरकारचं सत्य मी जर सगळ्यांना सांगितलं ना तर तिची काय अवस्था होईल तुम्हाला माहिती नाहीये. परशुराम आणि मीनाक्षीला हे ऐकून मोठा धक्काच बसतो आणि ते विचारतात, सरकारचं कोणतं सत्य? पण गौतमला लगेचच आठवतं की जेव्हा त्याला सरकारचं सत्य कळालं होतं तेव्हा सरकारने त्याला काय धमकी दिली होती की मी तुझ्या मुलीला मारून टाकेल. त्यामुळे गौतम खूप घाबरतो आणि काहीच बोलत नाही, तो शांत बसतो. तेवढ्यात सरकार घरी परत येते. परशुराम हा जमिनीवर बसून जेवतोय हे पाहून ती परशुरामच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, गुड बॉय, आणि खुर्चीवर येऊन बसते. सरकार गौतम आणि मीनाक्षीला विचारते, घरातील बाकी सगळे कोठे आहेत, त्यांना जेवायचं नाहीये का? हे दोघे काहीच उत्तर देत नाही. सरकार गौतमला विचारते की कुल्फी कुठे, तिला नाही का जेवायचं? तर गौतम सांगतो, ती झोपलीये. तर सरकार त्याला विचारते, कायमची झोपलीये का, जेवायला सुद्धा उठणार नाहीये का? हे ऐकून गौतमला खूप राग येतो, पण तो काहीच बोलत नाही आणि म्हणतो, मलाही नाही जेवायचंय, आणि तो तिथून निघून जातो. सरकार म्हणते, बरंय, अशीच हळूहळू तुमच्या सगळ्यांची जेवण करण्याची इच्छा मरून जायला पाहिजे, म्हणजे जेवताना तुमची घाणेरडी तोंड तरी मला पाहावी नाही लागणार. परशुराम आणि मीनाक्षीला खूप राग येतो. घरातील नोकर सरकारला जेवायला वाढतात. परशुराम मीनाक्षीला म्हणतो, मीनाक्षी मला सुद्धा एक पोळी वाढ. तर सरकार चक्क तिच्या ताटातली पोळी परशुरामच्या दिशेने फेकून देते. परशुराम ही पोळी झेलतो आणि सरकार त्याला अगदी कुत्र्यासारखं घे पोळी असं करते. परशुरामला जबर धक्काच बसतो की या सरकारने चक्क आपल्याला कुत्रा म्हटलंय, कुत्र्यासारखी आपल्याकडे पोळी फेकली. आणि सरकारचा ॲटिट्यूड पाहून मीनाक्षीला खूप राग येतो. या बाईने माझ्या नवऱ्याचा अपमान केला, त्याला कुत्र्यासारखी पोळी फेकली, हे मीनाक्षीला सहनच होत नाही. आणि मीनाक्षी सरकारचा बदला घ्यायचं ठरवते आणि सरकारला म्हणते, सरकार 3 दिवसानंतर आपल्याला घरात गोडधोड करावं लागणार आहे ना. सरकार विचारते, 3 दिवसानंतर काय? तर मीनाक्षी तिला उत्तर देते, तुम्ही सखीला चॅलेंज दिलं होतं की एक महिनाभर त्या सखी सदन चाळीत राहून दाखव आणि सखी 3 दिवसानंतर ते चॅलेंज पूर्ण करेल. या घरात जेव्हा ती परत येईल तेव्हा गोडधोड करूनच तिचं स्वागत करावं लागेल ना. सरकारला खूप राग येतो. ही मीनाक्षी आपल्याला टोमणा मारतीये, आपल्या विरुद्ध बोलतीये, त्यामुळे सरकार आदळआपट करू लागते. ग्लास प्लेट हे सगळं ती फेकून देते, उभी राहते आणि चक्क मीनाक्षीचा गळा पकडते आणि मीनाक्षीचा गळा दाबू लागते. परशुराम खूप घाबरतो, खूप चिडतो, पण सरकारला काही बोलण्याची त्याची हिंमतच नसते. आणि सरकार चक्क मीनाक्षीचं डोकं पकडते, तिची मान पकडते आणि जेवणाच्या प्लेटमध्ये तिचं तोंड असं बुडवते आणि म्हणते, खा, तुला खूप खायची इच्छा आहे ना, काय खायचं ते खा. आणि चक्क ती मीनाक्षीबरोबर खूपच वाईट वागते, तिला खूप त्रास देते. सरकारचं हे वागणं पाहून परशुरामला आपल्या बायकोची खूप दया येते, सरकारचा खूप राग येतो, पण सरकारसमोर काही बोलण्याची त्याची टाप नसते, त्याची हिंमत नसते. तर ही मीनाक्षी मला बोललीये, आता मी तिला चांगला धडा शिकवणार असं म्हणून सरकार या मीनाक्षीला या जेवणाच्या ताटामध्ये अशी कुस करत असते, तिचं तोंड या ताटामध्येच दाबत असते आणि मीनाक्षी असहायपणे हे सगळं सहन करत असते. परशुराम हे सगळं पाहत असतो. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप जबरदस्त आहे. सरकार ही आजपर्यंत काय काय करते हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आता सरकारने खरंच सगळ्या गोष्टींची लिमिट पार केली आहे, ती काहीही करू शकते एवढं मात्र नक्की. तर इकडे सखी ही वाण घेऊन बाहेर जात असते, तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि म्हणतो, थांबा सखी मॅडम, किती धावपळ करताय, एवढी धावपळ करून करून पहा तुमच्या पायाला किती भेगा पडल्या आहेत. तर सखी म्हणते, कान्हा माझ्या पायाला कुठे भेगा पडल्यात? तर कान्हा म्हणतो, तुम्हाला नाही दिसत, मला दिसतं ते, तुम्ही येथे बसा, मी तुम्हाला दाखवतो. सखी खाली बसते तर कान्हा तिचा पाय आपल्या गुडघ्यावर ठेवतो आणि म्हणतो, सखी मॅडम हे माझ्याकडून तुमच्यासाठी संक्रांतीचं गिफ्ट असं म्हणून तो चक्क सखीने गहाण ठेवलेले, तिच्या बाबांनी तिला गिफ्ट केलेले हे पैंजण दाखवतो. हे पाहून सखीला खूप आनंद होतो. कान्हा सखीला म्हणतो, तुमचे पाय कसे दिसताय, आता हे पैंजण घातले का खूप सुंदर दिसतील. आणि तो सखीच्या पायांमध्ये स्वतःच्या हाताने हे पैंजण घालतो. सखी खूप खुश होते. कान्हाने चक्क तिच्या बाबांची शेवटची आठवण, तिच्या बाबांनी दिलेले हे पैंजण परत आणलेले असतात, सोडून आणलेले असतात. सखी कान्हाकडे प्रेमाने पाहतच राहते. कान्हा तिच्या एका पायात पैंजण घालतो, मग तिचा दुसरा पाय आपल्या गुडघ्यावर ठेवतो आणि तिच्या दुसऱ्या पायात सुद्धा पैंजण घालतो, तिच्याकडे प्रेमाने पाहतो. फ्रेंड्स, हा सीन खरंच खूप भारी आहे. खरंच कान्हाने सखीला खूप छान गिफ्ट दिलंय, तिची इच्छा पूर्ण केली आहे. आणि हे दोघे एकमेकांकडे पाहतच राहतात. सखी आणि कान्हा एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतात. बॅकग्राऊंडमध्ये lapandav मालिकेचं टायटल सॉन्ग शीर्षक गीत सुरू होतं आणि हा सीन पाहायला तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर खूप भारी होता. एकीकडे कान्हा आणि सखी या दोघांमधील नातं आणखीन घट्ट होतंय. सखी पुन्हा एकदा कान्हाच्या प्रेमात पडलीये एवढं मात्र नक्की. तिने सूर्यपूजन करताना सुद्धा कान्हाचा हात जसा पकडला होता, कान्हावर आपला हात हक्क दाखवला आणि सरकारला चांगलंच सुनावलं. आणि मग कान्हाने सुद्धा सखीला खूप छान गिफ्ट दिलंय आणि तिच्या बाबांची आठवण तिला परत केली आहे. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. या मालिकेत आणखीन मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी खूप खुश होईल आणि कान्हाला म्हणेल, कान्हा ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात बेस्ट संक्रांत आहे आणि सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे. आणि ती चक्क कान्हाला घट्ट मिठी मारणार, त्यामुळे कान्हाला सुद्धा आनंद होईल, तो खूप खुश होईल. आणि हीच आहे कान्हा आणि सखीच्या प्रेमळ सुखी संसाराची सुरुवात. हा सीन खूप भारी असणार आहे. तर दुसरीकडे सरकार मात्र आपला प्लॅन सुरू करेल. ती कोणाला तरी फोन करणार आणि सांगणार की आत्ताच्या आत्ता कामाला लागायचं. आणि चाळीतील लोक आता सखी आणि कान्हा या दोघांना खूप दोष देणार आहेत आणि 2 दिवसात सखी नाक रगडत या घरात परत येईल आणि ती चॅलेंज पूर्ण करू शकणार नाही असं सरकार म्हणेल. म्हणजे सरकारने आता काहीतरी मोठा जबरदस्त प्लॅन तयार केला आहे. आणि इकडे सखी आणि कान्हा यांची मकर संक्रांत साजरी झाल्यानंतर दोघे पतंग उडवत असतील, एन्जॉय करत असतील, मग सरकारचा प्लॅन रेडी असेल. आणि मग हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा सखी ही चाळीतील सगळ्या लोकांना एकत्र करणार आणि या लोकांना सांगणार की दाभाडे मावशींचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपल्याला पैशांची खूप अडचण आली होती, त्यामुळे मी आता ठरवलंय की चाळीतील सगळ्या लोकांचा मेडिक्लेम काढून घ्यायचा, म्हणजे अशा आजारपणाच्या वेळेस, संकटाच्या वेळेस आपल्याला कोणाकडे पैशांसाठी हात पसरायची गरज नाही पडणार. पण सरकारने सांगितल्यामुळे चाळीतली काही माणसं चक्क सखीला विरोध करणार आणि म्हणतील की या जगामध्ये कुणी कुणासाठी फुकट काहीच करत नाही, सखी हे सगळं करतीये याचा अर्थ तिचा यामागे नक्कीच काहीतरी हेतू असणार आहे आणि हा माणूस चक्क हा मेडिक्लेमचा फॉर्म फाडून टाकणार. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसेल. मग आता या मेडिक्लेमवरून चाळीमध्ये काही मोठा धिंगाणा होणार का? सरकारचा प्लॅन नेमका आहे तरी काय, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. आणि पुढील एपिसोड पाहण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल. म्हणजेच या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.